नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
तलवारीने तोडफोड करून चार महिन्यापासून फरार असलेल्या गुन्हेगाराला तलवारीसह केले जेरबंद. भावावर इराणी समाजातील लोकांनी हल्ला केल्याने झालेल्या भांडणातून तलवारीने तोडफोड करून गेले चार महिन्यांपासून पोलिसांना गुंगारा देणाऱ्या फरार गुन्हेगाराच्या खडकी पोलिसांनी तलवारीसह मुसक्या आवळल्या आहेत. राजसिंग युवराजसिंग जुनी, वय अठ्ठावीस वर्षे, राहणार पाटील इस्टेट असे अटक केलेल्या गुन्हेगाराचे नाव आहे. राजसिंग जुनी याच्या भावावर काही जणांनी हल्ला केला होता. त्याच्या रागातून राजसिंग जुनी व त्याच्या चार ते पाच साथीदारांनी पाटकर प्लॉटमध्ये शिरून तेथे पार्क केलेल्या मोटारसायकलवर धारदार शस्त्रे मारून वाहनांचे नुकसान केले होते. जोरजोरात आरडाओरडा करत शिवीगाळ व दमदाटी करून हवेमध्ये शस्त्रे फिरवून दहशत निर्माण केली होती. हा प्रकार दोन एप्रिल रोजी रात्री साडेअकरा वाजता घडला होता. याबाबत सय्यद नूर जान शहा इराणी, वय छप्पन्न वर्षे, राहणार पाटकर प्लॉट, शिवाजीनगर या रिक्षाचालकाने फिर्याद दिली होती. या घटनेनंतर गेली चार महिने राजसिंग जुनी हा फरार होता. पोलीस अंमलदार दिनेश भोये यांना त्यांच्या बातमीदारामार्फत माहिती मिळाली की मुळा नदीच्या काठावर पाटील इस्टेटमधील गुन्हेगार बुलेट मोटारसायकलसह थांबलेला आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी तेथे जाऊन राजसिंग जुनी याला पकडले. त्याने लपवलेली लोखंडी तलवार त्याच्याकडून जप्त केली आहे. सदरची कारवाई ही खडकी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रमसिंह कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दिग्विजय चौगले, पोलीस अंमलदार शशी सपकाळ, प्रताप केदारी, शशांक डोंगरे, गालिब मुल्ला, सुधाकर राठोड, दिनेश भोये, अनिकेत भोसले, ऋषिकेश दिघे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी मंगेश काळभोर सोबत Thalak ghadamod.